नमस्कार. मनोरंजन विश्वातून अनेक ग्लॅमरस अभिनेत्रींची या जगातून अतिशय दुर्दैवीरित्या जगातून एक्झिट झालेली आहे. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. ऐंशीच्या दशकात सिने इंडस्ट्री गाजवणारी लोकप्रिय अभिनेत्री, हिंदी, तामिळ, तेलुगू, मल्याळम आणि कन्नड या भाषांमधून अनेक चित्रपटातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणाऱ्या अभिनेत्रीचं निधन झालेलं आहे. एकोणीसशे ऐंशी साली मंगला नायकी या सिनेमाच्या माध्यमातून त्यांनी चित्रपट विश्वात पहिलं पाऊल ठेवलं होतं. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री निशा नूर या आहेत. या सिनेमानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. कमल हसन, रजनीकांत यासारख्या सुपरस्टारसोबत त्यांनी काम केलं होतं. यशाच्या शिखरावर असतानाच अभिनेत्री निशाच्या करिअरला अचानक उच उतरती कळा लागली आणि तिचं नशीब जोरदार कोसळलं. मिळालेल्या माहितीनुसार एका निर्मात्याने निशाची फसवणूक केली आणि तिला वाईट मार्गावर जाण्यासाठी प्रवृत्त केलं. या प्रकरणानंतर ती अशी अडकली की यामधून तिला कधीच बाहेर पडता आलं नाही. निशाचा सिनेविश्वालाही विसर पडला. तसंच ती तर तिच्यावर आर्थिक संकटही ओढवलं. शेवटच्या दिवसात अभिनेत्री निशा नूर यांची अवस्था इतकी वाईट झाली होती की एके दिवशी तिला दर्ग्याच्या बाहेर वाईट अवस्थेत पाहिलं गेलं. त्यावेळी अभिनेत्रीची अवस्था पाहून चाहते थक्क झाले. एका एन जी ओने अभिनेत्रीला रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं. मात्र यातच अभिनेत्री निशा नूर यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. मृत्यूच्या आधी अभिनेत्री निशा नूर यांनी आपली आपबीती जगासमोर मांडली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री निशा नूर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.